अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. मुख्यमंत्र्यांनी फोन करुन सुद्धा दादा भुसेंनी जाणीवपूर्वक काम घेतलं नाही. भुसे थोडं उद्धटपणे माझ्याशी बोलले. महेंद्र थोरवे यांची माहिती. मुख्यमंत्र्यांनी फोन करुन सुद्धा दादा भुसेंनी जाणीवपूर्वक ते काम घेतलं नाही. दादा भुसेंना मी विचारलं, हे काम का घेतलं नाही? ते थोडं माझ्याशी उद्धटपणे बोलले. मी त्यांना बोललो, आमदारांची जी कामे आहेत ती झाली पाहिजेत. मी ते त्यांना बोललो म्हणून त्यांना वाईट वाटलं. आमच्यात कोणतंच भांडण नाही झालं. आमच्यातील वाद मिटलाय.
मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा त्यांना फोन करून सांगितलेलं होतं, पण त्यांनी सुद्धा जाणीवपूर्वक दादा भुसेंनी ते काम घेतलं नाही. आणि त्यांना मी आज ते विचारलं त्या ठिकाणी बाहेर आम्ही वेलमध्ये की हे काम तुम्ही का घेतलं नाही. थोडंसं ते उद्धटपणे माझ्याशी बोलले, त्यामुळे आमचं थोडंसं हे झालं होतं, पण आमचं झालं दोघांचं पण.
पण तुम्ही दोघे एकाच पक्षामध्ये आहात, एकाच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सहकारी आहात, असं असताना कुठे असं वाद चिघळला आणि असं ही वेळ आली?
नाही नाही, आतापर्यंत मी त्यांना सांगित आलेलो होतो की बाबा जी जी कामे असतील ते आमदारांची झाली पाहिजेत, या संदर्भात त्यांना त्या ठिकाणी सांगितलेलं होतं. आणि त्या संदर्भात ते त्यांना बोललो तर त्यांना थोडंसं त्या ठिकाणी वाईट वाटलं, म्हणून ते थोडंसं जोरात बोलले, म्हणून आमच्या थोड्याशा मतभेद झाले होते.
पण एकदम बाचाबाचीपर्यंत प्रकरण गेलं, धक्काबुक्की देखील झाली, नेमकं काय होतं?
नाही नाही, असं काही झालेलं नाही.
धक्काबुक्की झाली,
नहीं, ऐसा झगड़ा देखो, हम दोनों के बीच में ऐसा कोई झगड़ा नहीं हुआ है. दादा भुसे को जो काम मैंने बताया था वो काम के बारे में उनके पास मैंने उनको सवाल किया कि ये काम हुआ है कि नहीं हुआ है, तो हम दोनों के बीच में थोड़ा सा बातचीत चल रही थी वहाँ पे, लेकिन हो गया सेटल. नहीं नहीं, ऐसा कुछ नहीं हुआ है.
कुठल्या विकास
देखिए, जो मंत्री महोदय जो है उन्होंने एमएलए लोग जितने अपने हैं उनके काम होने चाहिए, इसलिए सब एमएलए अभी आज का लास्ट सेशन का है तो जो जो काम पेंडिंग है वो होना चाहिए. इसके लिए मंत्री जो रहते हैं उनके पीछे एमएलए लोग पड़ते हैं कि वो ये काम होना चाहिए. जो हमारे मिनिस्टर जो शिंदे साहब जो है हर एक एमएलए का काम वहाँ पे करवा के देते हैं, तो मंत्री महोदय ने भी वो काम करना चाहिए, फटाफट काम होना चाहिए. इसके लिए पीछे पड़ते हैं वो लोग, उनके काम में बिजी रहते हैं, तो एमएलए लोगों के काम होना चाहिए.
थोरवे साहेब,
जो भी काम मतदार संघ के जो जो काम रहते हैं वो काम के बारे में.
कुठला विकास काम जे आहे ते प्रलंबित होतं, रखडलं होतं, ज्यामुळे हा वाद, कुठलं विकास काम, रस्त्यांचं कुठलं विकास काम रखडलं होतं?
वो हमारे मतदार संघ में जो जो काम रहते हैं वो उनको बताए गए थे, वो काम के बारे में उनको बताया.
नाही, या वादासंदर्भात मुख्यमंत्र्यांना होतं का की अशा प्रकारचं एक काम राहिलेलं आहे किंवा काय अशा प्रकारे काय?
नाही नाही, साहेबांना तर आम्ही सांगत असतो, पण आता ज्या खात्याचे मंत्री असतात त्यांच्याकडे त्या त्या कामांसंदर्भात आम्ही पत्र दिलेले असतात आणि ती कामं त्यांनी करावी अशी आम्ही
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.